चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी अशी भरली वांग्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडेसे तीळ आणि मुठभर शेंगदाणे, हे आपल्याला तेल वगैरे टाकून भाजायचं नाहीये, तसंच भाजून घ्यायचं आहे आणि गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे, छान फिरवून घ्यायचं आहे, जितकं होईल तितकं बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर, लसूण आणि अद्रक आणि नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान त्याचं बारीक असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे इथे आपल्याला. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट आणि थोडीशी इथे हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे टाकून घेऊया थोडासा गरम मसाला पावडर आणि एक मोठा चमचा भरून धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ बघितलेला आहे का? आता मी लाईव्ह सुद्धा चालू केलेला आहे, तर तुमच्यापैकी कोणी कोणी बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्यापैकी जे पण आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापैकी ज्यांनी कोणी बघितलं असेल तर मला नक्की सांगा आणि कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ, ते सुद्धा मला नक्की सांगा. तर इथे मी वांग्यांना असे कट मारून घेतली होती. तर हे जे वांगे आहेत ते मी घरीच झाडे लावलेले आहेत आमच्या टेरेसवरती, त्याचे हे वांगे आहेत आणि मस्तपैकी असे त्याला वांगे येतात. दोन ते तीनच झाडे आहेत पण भरपूर अशी वांगी येतात त्याला रोज आणि मस्त असे चवदार हे वांगे लागतात. तर त्यामध्ये ना मसाला भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मी पातेलं तापत ठेवलंय, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी जी आहे ती छान आपल्याला तडतडू द्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती छान लागते. नंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला आणि कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहे. थोडंसं पुन्हा इथे मी लाल तिखट टाकतेय, थोडीशी हळद पण टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने वांगी जी आहे ती पाणी न टाकता छान वाफवून घ्यायची, तरच तिची चव जी आहे ती खूपच छान लागते. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो आणि जो उरलेला मसाला होता तो इथे मी टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. आपल्याला हवी असले तितकी ग्रेव्ही आपण इथे तयार करायची त्याची. तर वांगे तर शिजलेलेच आहे, त्यामध्ये फार जास्त आता पाणी मी टाकणार नाहीये आणि झाकण ठेवायचं आहे आणि परत एकदा पाच मिनटं त्याला उकळू द्यायचं आहे. तर माझा व्हिडिओ जो आहे तो इथे मीठ टाकतानाचा स्किप झालेला आहे, थोडंसं नंतर सुद्धा इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी अशी ही वांग्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.